नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आता वेळ झालेली आहे संध्याकाळच्या चहाची आणि मला चहा जो आहे तो गवती चहा टाकल्याशिवाय आवडत नाही. तर मस्त छान आता शेतातून मी मस्त ताजा ताजा गवती चहा आणायला जाणार आहे. शिव पण उठलेला आहे. शिवला बघा मस्त इथे खेळायला टाकलंय मी, कार्टून लावून दिलंय. त्याचा आवाज बंद केलेला आहे, तो कसं बघतोय माझ्याकडं. इथं खुळखुळा बांधलाय मी त्याला खेळायला आज. वाजव रे दादा, हातपाय हलवले का तो खुळखुळा वाजतो, मग त्याचा हात पुरतो तिथपर्यंत. मी आले हा गवती चहा घेऊन. तर चला मस्त आता शेतात जाते आणि ताजा ताजा गवती चहा काढून आणते. माझा गवती चहा लई हे करून सक्सेस झालेला आहे वावरात लावलेला, कारण बराच वेळा मी लावला होता. इथं घराजवळ पण लावून बघितला तर तो कधी सक्सेस व्हायचा, नंतर आपाप तो जळून जायचा. इथं वेळ ठेवलेला होता हा सापडा, जळून जायचा. नंतर बऱ्याच वेळा मी त्याला कुंडीत पण लावून बघितलं. पहिले आमचा घास होता, घासात पण लावला, पण तो काही लवकर सक्सेस झालाच नाही. तर शेवटी मी गवती चहाचा नाद सोडून दिला होता. पण परत असंच एकदा एका पाहुण्याच्या इथं गेलो, तिथं गवती चहा बघितला आणि घरामागे बघा मी एकदा घाट्यान ते लावलेलं होतं, तर त्याच्या एका सरीमध्ये मी गवती चहा लावला आणि त्याच्याकडे बघितलंच नाही. म्हटलं झाला तर झालं, नाही झाला तर नाही झाला. तर इतका मस्त गवती चहा आलेला आहे. हे बघ, गिन्नीच्या शेजारी लावलेला आहे. आता त्या सऱ्यांमध्ये परत काही केलंच नाही आम्ही, लसूण आणि ते काढल्यानंतर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये गवत झाले. बघा हे बघा गवती चहा बेटडा इतके मोठे मोठे झाले एकदम मस्त. मला इतका आनंद झालाय, गवती चहा एकदम भारी झालाय. आता या सऱ्या नीट करून चाललंय. याच्यामध्ये थोडासा भाजीपाला लावायचा, 4-5 सऱ्या आहेत याच्यामध्ये. कुठं मुठं आम्ही दुसरं गवत पण लावलेलं आहे. हे बघा इकडं आपलं स्मार्ट नेपियर आहे. चाऱ्यासाठी आता कमी उंचीतच ह्या हाईटमध्येच आम्ही कापून घेतले गायांना. बघा गवतीच्या आता एकच बेटट कापून नेणार आहे मी, आणि परत वेळ मिळाला की परत एकदा गवतीच्या मस्त सगळ्या कापून वाळून ठेवणार आहे, म्हणजे रोजचा रोज वापरायला बरं राहतं. तर आता मस्त ताजा ताजा गवती चहा नेऊन मी मस्त चहा करणार आहे. या मंडळी गवती चहा टाकलेला आणि आलं टाकलेला चहा घ्यायला. तुमच्या पण शेतात गवती चहा आहे की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला चहामध्ये गवती चहा आणि आलं माझ्यासारखं आवडते का नाही तेही कमेंटमध्ये सांगा. तर चला मस्त आता छान चहासाठी मी घेते आहे गवती चहा. का एकदम व्यवस्थित छान फुटतो. परत मी त्याला चांगला वाढून देईपर्यंत कापतच नाही. आता एकच बेटट कापते. एका बेटडात बघा केवढा गवती चहा निघालाय मस्त ताजा ताजा. आता याच्यातले वाळलेले वाळलेले पानं सगळे काढून टाकून मस्त छान चिरून ठेवणार आहे, कारण रोज सकाळी सकाळी परत वावरात यायचं म्हणल्यावर वेळ जातो. तर चला मस्त आता गवती चहा कापून ठेवते आणि त्याचा मस्त छान असा चहा करते.
मला गवती चहा घेऊन येऊस तर माझं तुरबाळ आलंय स्कूलमधून. कसं होता आज स्कूल?
भारी
दमली?
एक मिनिट.
काय रे बाळा, आज कराटे होता ना? कधी आले तुम्ही?
मला चहा कर मग मी जातो काम करायला.
हा, हे काय त्यासाठीच गवती चहा आणायला गेले. ताजा ताजा गवती चहा टाकून चहा प्यायचा आता. दादू बघ कसा खेळतोय. होमवर्क काय आज? पटापट कपडे बदला.
मेसेजवर पाडता मग.
बर चालेल, मी बघते मोबाईलवर आला की नाही. आता तू काय करती? आधी कपडे बदल ना.
कसा होता बेटा आजचा स्कूलचा दिवस?
चांगला.
आज कराटे क्लास होते ना?
हा.
आज काय शिकवलं कराटेत?
जाऊ करून दाखव.
पप्पांना करून दाखव नेक्स्ट स्टेप.
रोज सारखंच सोपं.
<laughs> माझी डाळ, माझी डाळ गेली होतो.
तू म्हणे ना अवघड राहणार आहे.
आई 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 अय्या, सगळं किचन ओटर उडाला. आता सगळा किचन ओटा मला परत एकदा साफ करावा लागेल. <laughs> मी तरी पण गॅस कमी करून गेलेले होते सगळीकडं. म्हटलं मस्त संध्याकाळी वरण भात करावा. तुरुबाळाला वरण भात आवडतो. मी सकाळी शेपूची भाजी केलेली होती. तिला शेपूची भाजी बिना डाळ घालता आवडते आणि तिच्या पप्पांना डाळ घालून, तर तिला वरण पण आवडतं. म्हटलं मस्त छान संध्याकाळी वरण भाताचं बेत करावा म्हणून तिला येईपर्यंत वरण लावलं होतं. सगळ्या गॅसवरती सांडलंय. तर चला आता मंडळी, मी गॅस वगैरे स्वच्छ करून घेते आणि मग करते चहा. तृप्तीच्या पप्पांना लागतो कोरा चहा आणि आम्हाला लागतो दुधाचा. तुरू तू घेणार का दूध चहा? दूध चहा घेणार ना? तर मग दूध चहा करेपर्यंत मस्त कपडे बिपडे बदल आणि मग दूध चहा घेऊन काय कर अभ्यास. तर चला मंडळी, बाय बाय. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. अय बाळा बाय कर ना. ओ बाळाचे पप्पा
बाय.
बाय बाय मंडळी. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही तुमच्या शेतात गवती चहा लावला की नाही ते सांगा. Bye bye.